भारताच्या लोकच्या सर्व प्रेक्षकांना जय भीम आपण जी बातमी पाहताय ही अतिशय महत्त्वाची बातमी आहे नांदेड जिल्ह्यातील कंधार तालुक्यातील गुटूर या गावचे हे रहिवासी आहेत आणि हे सर्व नागरिक पायी निघाले आहेत जिल्हाधिकारी कार्यालयाकडे यांची एकच मागणी आहे गावामध्ये बुद्धमूर्ती बसवा अन्यथा आम्हाला ते गावही नको अशी मागणी घेऊन हे, हे जिल्हाधिकारी यांना भेटण्यासाठी पायी निघाले आहेत या समूहामध्ये महिला आहेत लहान मुलं आहेत तसेच वृद्ध देखील सहभागी झालेले आहेत आणि यांची एक मागणी पूर्ण करण्यासाठी हा संपूर्ण मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयाकडे पायी निघालेला आहे

या आंदोलनाची सरकार गंभीरपणे दखल घेईल अशी अपेक्षा महाराष्ट्रात घडणाऱ्या तसेच देशात घडणाऱ्या महत्त्वांच्या बातम्यांसाठी भारताचे लोक या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा जास्तीत जास्त लोकांपर्यंत या बातम्या शेअर करा धन्यवाद